अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची नेहमीच जगात चर्चा असते. त्यांनी घेतलेल्या एका निर्णयाचा अनेक देशांवर परिणाम पडतो. इस्रायल हमास यांच्यातील युद्ध संपवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. दुसरीकडे रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्ध संपवण्यासाठीही ते प्रयत्न करत आहेत. त्यांची जगभरात चर्चा असली तरी अमेरिकेत मात्र त्यांच्या विरोधात वातावरण तापलं आहे. ट्रम्प यांच्या धोरणांचा कडाडून विरोध केला जात असून तिथं नो किंग्स हे आंदोलन चांगलंच फोफावलं आहे. पण नेमकं आंदोलन का सुरू आहे?
We protect our people. We protect our people.
मिळालेल्या माहितीनुसार अमेरिकेत सध्या अनेक ठिकाणी नो किंग्स हे आंदोलन केलं जात आहे. ट्रम्प यांच्या धोरणांचा विरोध करण्यासाठी हे आंदोलन आयोजित करण्यात आलं आहे. सध्या वॉशिंग्टन डी सी पासून ते लंडनपर्यंत हजारो लोक एकत्र जमले असून ट्रम्प यांच्या विरोधात हे आंदोलन केलं जात आहे. ट्रम्प यांचे इमिग्रेशन धोरण, शिक्षण आणि सुरक्षा विषयक धोरणांचाही विरोध केला जात आहे. या आंदोलनाच्या आयोजकांनी केलेल्या दाव्यानुसार अमेरिकेसोबतच जगभरात एकूण दोन हजार सहाशे ठिकाणी ट्रम्प यांच्या विरोधात नो किंग्स आंदोलन केलं जात आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून ट्रम्प यांच्या हुकुमशाही धोरणाचा विरोध केला जातोय, असं या आंदोलनाच्या आयोजकांचं मत आहे.
And we're just like a bunch of people who are really sick of seeing our community members persecuted, zip-tied, kids zip-tied, like just stuff that seems, uh, I feel should seem very un-American.
पण ट्रम्प यांना विरोध का होत आहे? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपद मिळाल्यानंतर अवघ्या दहाच महिन्यात ट्रम्प यांनी इमिग्रेशन धोरण कठोर केलं. पॅलेस्टाईन समर्थकांचं आंदोलन, विविधता नीती धोरणाअंतर्गत विद्यापीठांना मिळणारा निधी कमी करण्यात आला. अमेरिकेतील राज्यात नॅशनल गार्ड सैनिक तैनात करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. ट्रम्प यांच्या याच धोरणांचा विरोध केला जातोय. ट्रम्प यांच्या या धोरणांमुळे सामाजिक विभाजनाची दरी आणखी खोल होत आहे. लोकशाही मूल्ये धोक्यात आहेत, असा आरोप करण्यात आला आहे.
दरम्यान सध्या ट्रम्प यांच्या विरोधात नो किंग्स धोरण राबवलं जात असलं तरी खुद्द ट्रम्प यांनी मात्र अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. सोशल मीडियावर देखील या आंदोलनाच्या समर्थनार्थ मोहीम राबवली जात आहे. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन डी सी या शहराच्या आसपास देखील आंदोलन झालेलं आहे. दरम्यान आता नेमकं काय होणार, ट्रम्प या आंदोलनाची कशी दखल घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.